नमस्ते.
नमस्ते, जय शिवराय. बोला.
राजेंद्र डोमसे बोलतोय, पांगरी माथा.
बोला बोला डॉक्टर.
काल अ, बिबट्यांनी हल्ला केला इथं पांगरी माथ्यावर शेतमजूर आणि शेळ्यांवर. दिवसा चार बिबटे होते.
हो.
त्या संदर्भात आपले दोन कार्यकर्ते, एक अ, मा घोलप घोलप महाराज आणि शेतकरी संघटनेचे युवा नेते सचिन थोरवे, हे कालपासून पाण्याच्या टाकीवर उपोषण करतात, अन्नत्याग उपोषण. तर एका कार्यकर्त्याची, सचिन थोरवेची तब्येत सिरियस आहे. तर अ, आज इथं कोणीच नाही अजून. अ, प्रशासन आहे, फॉरेस्टचे अधिकारी वगैरे आहेत, काही कर्मचारी आहेत, वाणी साहेब आहेत, सरपंच आहेत, सर्व आहेत इथे, तानाजी तांबे आहेत. तर अ, सातपुते साहेबांनी इथे यायला पाहिजे, पण ते काय अजून आले नाही. जर उद्या त्या सचिन थोरवेची तब्येत सिरियस आहे, काही जर झालं तर त्याला जबाबदार कोण? अजून कोणीच आले नाही इथे. एक मिनिट बोल.
मी बोलतो लगेच सातपुतेंना.
डॉक्टर साहेब नमस्ते, मी डॉक्टर डुबरे बोलतोय.
बाबा नमस्ते.
नमस्ते नमस्ते. अहो, हे सुधीर महाराज घोलप कालपासून तिकडे त्या टाकीवर आहे, ऊन उन्हाळा बी म्हणतोय आणि अं, त्यांना आम्ही खाली उतरायचे.
बाबा, आपण त्यांना विनंती करा की आपण तो विषय सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो आहोत. त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी.
अहो
मी लगेच त्याच्याशी बोलतो, सातपुतेंशी.
नाही नाही, तुम्ही बोलणार सातपुत्यांशी तर अं, आज म्हणजे आज काय करायचे नेमकी?
वाणी साहेब.
हा.
आता काय करायचे नेमकी? तो वर उन्हा उन्हाच्या याच्यामध्ये अं, ब-
टाकी
त्यांना विनंती करा माझ्या वतीने आपण की उपोषण तुम्ही मागे घ्या, हा विषय सोडवण्यासाठी मला वेळ द्या.
तडाख्यात आहे.
हा विषय लगेच सुटणार नाही, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, आपण प्रयत्न सगळेच करतो आहोत.
ठीक आहे, ठीक आहे.
डॉक्टर साहेब नमस्ते.
तर त्यांना विनंती करा.
खासदार साहेब नमस्ते, तानाजी तांबे बोलतोय.
नमस्ते तानाजीराव, बोला.
साहेब, माझी एक तुम्हाला विनंती राहील. या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधीला पडलं नाही, माजीला नाही, आजीला नाही, कुणालाच पडलेलं नाही साहेब. आज एकही लोकप्रतिनिधी, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे साहेब. अन्नत्याग केलाय, पाणी त्याग केलाय साहेब. पाण्याच्या टाकीवर आहे साहेब, पाचशे फुटावर टाकी आहे, चाळीस पन्नास फुटावर टाकी आहे साहेब.
चाळीस फूट, पन्नास फुट.
त्या टाकीवर बसलेत. त्यांना सलाईन लावायची गरज आहे साहेब. मी आता डॉक्टरांना बोलवले
जी.
साहेब. यांना आता मानवमुक्त जुन्नर तालुका करायचा आहे, यांना बिबटमुक्त करायचा नाही.
तानाजीराव, माझी आपल्याला विनंती, त्यांना आपण विनंती करा.
सातपुते साहेब एसी कॅबिन सोडायला मागत नाही साहेब. यांना केंद्राने रौप्य पदक दिलंय, मानव जुन्नर तालुक्यातलं कमी करण्यासाठी दिलंय का पदक जे दिलं रौप्य रौप्य पदक?
मी मी सातपुतेंशी बोलतो.
बोला साहेब.
हं.
साहेब, हे दोन दिवसात जर झालं नाही ते कट नाही करतील तर काय करतील आता?
नाही
कटच करणार ना ते, दुसरं काय करू शकतात?
नाही आता असं करा, थांबा माझं म्हणणं ऐका.
<laughs> डॉक्टर साहेब, आम्ही त्यांना सांगितलंय आज आणि उद्या दोन दिवसात जर झालं नाही तर जुन्नर तालुक्यातील सगळ्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही कुलूप लावणार.
नाही नाही तुम्ही माझं ऐका. आता आपण काय करूया, सगळेजण ते तुम्ही किती बोंबला,
म्हणजे
हे सोनवणे पिंपरीला बसले होते.
हो, ते झालं, जुनं झालं ते ऐकलं आम्ही, आता बोललोय ते संदर्भात.
ऐकून घे ना तू, तू आणि मी गेलो होतो आपण त्यांना भेटायला, त्यांनी केवढा मोठा स्टंट केला.
हो, गेलतो ना आपण. हां, केला ना.
मग आता आता काय झालं, ते काय म्हणले, एक एक तर मी राहील किंवा एक तर बिबट राहील.
मग आता काय झालं? आता कुठे गेले? कुठल्या बेळात लपले? किंवा सातपुते राहतील.
सातपुते
सातपुते त्यांच्या जागेवर एसी रूममध्ये, लोकप्रतिनिधी त्यांच्या जागेवर आणि सर्वसामान्य जनता उन्हात तानात आणि पाण्याच्या टाकीवर.
बोल, मग आता काय करायचं?
मंगळवारी टाळ्या लावायचे सगळ्या कार्यालयाला फॉरेस्टच्या लावणार, मी लावू सुरुवात करणार.
आपण टाळा लावू, आपण आपल्या आप
मग उद्या जेलमध्ये गेलो तर मी घाबरणार नाही.
मी येतो, आपण हे ना आपल्या माणसाला खाली उतरू.
हां, नाही, वनमंत्र्याने आलं पाहिजे इथं, मग सातपुते तरी आले पाहिजेत.
नको नको, नाही येणार, नाही येणार.
काय येणार नाही?
मग तू जाऊन, अरे मग कोपऱ्यानं आपल्या माणसा माणसाची परिस्थिती कशी आहे, असं काय करतो?
नाही नाही नाही, काय येणार नाही? काय वाणी साहेब, काय येणार नाही? वाणी साहेब
अहो, इथे सातपुते साहेब येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही, जुन्नरला एसी मध्ये बसलेत.
जुन्नरला ऑफिस आहे.
नाही येणार तो माणूस, त्याला
काय येणार नाही?
असं कसं येणार?
काय येणार नाही?
इथून घालवायला पाहिजे,
काय येणार नाही?
बदली हा पार्ट वेगळा आहे.
त्याला इथून घालवा.
अहो, त्याच्या त्याच्या ऑफिस समोर पण आंदोलन करू ना, सोमवारी मंगळवारी टाळ्या लावू ना.
नाही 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 नाही, बदलीचा विषय वेगळा आहे.
मग तिथं करू ना आता.
हा, पहिल्या टाळ्या तिथून सुरुवात करू.
हे हे राहू द्या.
यांना यांना एक विनंती करू आपण, आंदोलन चालू राहू द्या,
हां, या ना पांगरी मात्र.
हा.
फक्त उन्हात नका करू, खाली येऊन सावलीला बसा.